मंगल स्वर हे तुमचे स्वामी, कुजबुजती कानाशी. मंगल स्वर हे तुमचे स्वामी, कुजबुजती कानाशी. मंगल स्वर हे तुमचे स्वामी, कुजबुजती कानाशी. अंतर मन ही जागे होऊन, अंतर मन ही जागे होऊन, हित गुजते मनाशी. मंगल स्वर.
मंगल स्वर है तुमचे स्वामी, तुझ बुजते कानाशी.
वा, हे जे तुम्ही सुंदर आणि मंगलस्वर ज्यांच्याकडून ऐकलात ते आहेत पखवाज विशारद संगीतकार वल्लभ शिंदे सर. वैभववाडी नाधवडेचे सुपुत्र गेली 30 वर्ष संगीत कलेची आराधना करतायत. या काळात अनेक अल्बम त्यांचे प्रसिद्ध झालेत. पंडित अजित कडकडे, पंडित सुरेश वाडकर यांच्यासोबतही त्यांनी काम केलंय. त्यांच्या प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. त्यांच्या पखवाज विशारद संगीतकार हा प्रवासाविषयी. सर, तुमचं स्वागत कोकणसाद लाईव्हच्या स्टुडिओमध्ये.
Thank you.
कशी सुरुवात झाली या संगीत क्षेत्राविषयीची? घरात कोण असं आहे का?
आमच्या घरामध्ये मुंबईला दत्त महाराजांचं स्थान आहे आणि काका दत्तभक्त आहेत, तर त्यामार्फत भजन गुरुवारचं किंवा डेली असं भजनं चालू असायची.
हां.
ती भजनं चालू असताना ती बघता बघता मला पण असं वाटायला लागलं की आपण पण ह्यात थोडं सहभाग केला पाहिजे आणि मला रुची लागली की बाबा संगीतामध्ये म्हणजे आपण मग त्यांच्याबरोबर बसून बसून हे माध्यम मी पकडलं. तेव्हा शाळेत असताना, आठवीत असताना हे, हां, मग त्यापासून त्या भजनाच्या ह्याच्या माध्यमातून मला ती रुची ओढ लागली.
हां, बरोबर.
हां, घरातच, काकांकडनं.
म्हणजे घरातच वारसा होता, काकांकडून तुम्हाला ही सगळी ओढ लागली. पण तुम्ही पखवाज विशारद म्हणताय आणि आता आपण सुरू केलं ते हार्मोनियम पासून, म्हणजे हे कसं काय झालं नेमकं?
हो हो. पखवाज जेव्हा ज्या आमच्या मठामध्ये म्हणजे काका ते दत्ताराम बाबूराव शिंदे महाराज म्हणून आहेत, तर त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र पखवाजवादक म्हणजे महाराष्ट्र मृदंगमणी साटंबुवा म्हणून ते यायचे तिथे.
हं. हं. हं.
तर ते सांगायचे की ह्याचा हात चांगला आहे, काय हा शिकला पाहिजे. मग त्यांच्याकडे मग मी शिकायला गेलो आणि तिथे पखवाजाचे धडे घेतले आणि हळूहळू भजनामध्ये पखवाज वाजायला लागलो.
हं, हं. हां.
ते करता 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 कोण जर त्या टायमाला भजनामध्ये बुवा कोण आले नाहीत पेटी हार्मोनियम वाजवायला, तर हळूहळू सहा पकडत पकडत मग मी हार्मोनियम शिकलो.
बरं.
असं
मग हे कुठे तुम्ही सगळं शिक्षण घेतलं? म्हणजे मुंबईतच झालं?
हे मी मुंबईतच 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 मुंबईमध्ये जोगेश्वरी तिथे आमचं एक मोठं मठ आहे दत्त महाराजांचा, त्या ठिकाणी हे सगळं.
हां. हं, हं. क्लासेस वगैरे झाले.
हां,
पण मार्गदर्शक कोण तुमचं या सगळ्या संगीत क्षेत्रात?
मार्गदर्शक दोन माझे माझे काका, वडील पण, वडिलांना पण, वडील पण पखवाज आणि वाजवायचे, पण त्यामध्ये काका, वडील आणि त्यांचे मित्र म्हणजे गुरुवर्य साटम महाराज म्हणून ते ते मेन ह्यामधले सहभाग आहेत.
हं. बरोबर.
हां, नाधवडे ब्राह्मणदेववाडी.
तुमचं मूळ गाव नाधवडे आहे. मात्र पूर्ण आता संपूर्ण जे तुमचं काय म्हणतो आयुष्य गेलंय किंवा तुमचं सगळं काम जे आहे ते मुंबईत आहे.
हो, मुंबईत आहे.
पण मग गावाकडे येणं-जाणं होतं का?
मी जेव्हा प्रोग्रामच्या निमित्ताने गावी येतो तेव्हा मी एक 15 दिवस गावी राहतो आणि गावी राहून मग काही त्या शांत वातावरणामध्ये काही कंपोजिंग तिथे करतो मी आणि त्या मग परत मुंबईला जाताना मुंबईमध्ये रेकॉर्ड करतो.
घरी कोण असतं? हं. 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 बरोबर. गावातल्या काही आठवणी सांगा ना, म्हणजे कसं बालपण आहे, बालपण गेलं किंवा आता तुमची कशी ओढ आहे?
गावी गावामध्ये पण एक ह्या जर सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये जर वैभववाडी हा जो पट्टा बघितला तर तुम्ही हा भजनी क्षेत्र आहे सगळा.
हो. हो, हो.
तिथे प्रोग्राम हा माध्यम कमी आहे, म्हणजे प्रोग्राम लाईट क्लासिकल किंवा सेमी क्लासिकल हे हा माध्यम कमी आहे.
हं.
हे इथे वारकरी भजन चालतं टोटल.
बरोबर.
त्या वारकरी भजनामध्ये त्या लोकांचं एक समयेवर टाळ वाजवणं किंवा एक पकवाज वेगळ्या अंगाने वाजवणं हा प्रकार वेगळा आहे तिकडला.
हं, हं. हं. बरोबर.
काय मग तो प्रकार पण एक शिकायला मिळाला की बाबा ह्या सिंधुदुर्गामध्ये किंवा त्या वैभववाडी ते कणकवली ह्या भागातला हा जो भजनी क्षेत्र वर्ग आहे हा थोडा वारकरी समाजातला आहे.
हं.
म्हणजे वारकरी तर तिथे सेमी क्लासिकल किंवा क्लासिकल याला थोडा वाव नाही आहे.
बरोबर. बरोबर.
हां, ते पण शिकायला मिळालं.
बरोबर. मग आता पूर्ण वेळ तुम्ही या कलाक्षेत्रात आहात की त्या व्यतिरिक्त तुम्ही काही करता म्हणजे?
नाही, मी पूर्ण वेळ कला क्षेत्रामध्येच आहे. मी ऑर्केस्ट्रा करतो, गुजराती प्रोग्राम करतो, इव्हेंट करतो मोठे, स्वतः मी अरेंज करतो आणि स्वतः प्रोग्रामिंग करतो मी स्वतः.
हां. हं, हं. हं. बरोबर.
हां,
पण याविषयी जेव्हा तुम्ही घरात सांगितलेलं त्या काळी, की तुम्हाला या क्षेत्रात काम करायचंय, कसा प्रतिसाद होता त्यांचा? त्यांचं काय म्हणणं होतं?
नाही म्हणजे आई वडील त्यांनी मला कधी ह्याच्या विरोधात गेले नाहीत, कळलं का?
हं. हां.
किंवा माझं पुरं कुटुंब कधी विरोधात गेलं की बाबा ह्या क्षेत्रामध्ये ह्याचं पुढे काय होईल काय, हे त्यांनी नाही, जातोय तर जाऊन दे, काय लाईफ करतोय तर करून दे, हा त्यांनी मला मोठा प्रोत्साहन दिला.
हो, हो. बरोबर. अनेक मोठ्या कलावंतांसोबत तुम्ही काम केलंय. मी जसं सुरुवातीलाच म्हटलं, की पंडित अजित कडकडे असू देत, पंडित सुरेश वाडकर असू देत. काय अनुभव होता त्यांच्यासोबतचा आणि त्यांच्यासोबत तुम्ही कसे जोडले गेलात?
कडकडेंसोबत माझा एक मित्र वाजवतो, दिनकर भगत म्हणून.
हं. हं.
त्या नागपूरला प्रोग्राम होता आणि प्रोग्रामच्या निमित्ताने त्याला काही, तो रेल्वेमध्ये काम करतो, त्याला सुट्टी मिळाली नाही. मग तो मला म्हणाला की आम्ही भाई म्हणतो कडकडेना, की भाईंचा प्रोग्राम आहे तर तू नागपूरला जाशील का?
हं.
तर मी बोललो वा, चांगली संधी आली आहे आणि माझी इच्छा पण होती की प्रोग्राम वाजवायची. आणि त्या निमित्ताने पहिला प्रोग्राम मी नागपूरमध्ये त्यांचा वाजवला.
हां.
श्रीपाद नरसिंह सरस्वती कारंजा गाव आहे, तर श्रीपाद नरसिंह सरस्वती महाराजांचं गाव कारंजा म्हणून, म्हणजे शेगावच्या अलीकडे 80 किलोमीटर आहे.
हां. हं.
तर त्या ठिकाणी त्यांचे प्रोग्राम असतात, भाईंचा प्रोग्राम असतो, शेगावला पण असतो, पण ते वर्षांनी तिथे प्रोग्रामला जातातच.
हं.
मग त्या निमित्ताने मला तिथे ती संधी मिळाली. आणि त्यानंतर नंतर मग तो नसेल तर मी असं असं अल्टल पडून आम्ही कडकडेंचे प्रोग्राम मी वाजवला अजित.
बरोबर. हं, हं, हं. पण सुरेश वाडकर यांच्यासोबत सुद्धा तुम्ही काम केलंय.
हो,
तर मग आणि कोण-कोण यांच्या मान्यवरांसोबत तुमचं काम झालेलं आहे?
मी आता आपले ह्याच्यामध्ये राम पंडित जो विनर आहे सूरनवा ध्यास नवा, त्याच्यावर मी काम केलं आहे.
हं.
काय परत हे आपले अमोल बावडेकर त्यांच्याबरोबर काम केलं आहे, आशा खाडिलकरांबरोबर काम केलं आहे भरपूर.
अमोल बावडे. हं.
मुळात मेन म्हणजे ह्या लाईनीमध्ये जेव्हा म्हणजे मला प्लॅटफॉर्म जो मिळायचा होता तो शेखर शिंदे म्हणून स्वर्गवासी झालेत, त्यांच्यामुळे मला तो प्लॅटफॉर्म मिळाला.
हं. बरोबर.
त्यांच्याकडे मी 23 वर्ष त्यांच्या ग्रुपला होतो, ओंकार स्वरूपा ग्रुपला.
हां.
त्याच्यामध्ये वेणुकांत नार्वेकर मोठमोठे दिसत, परत सीमा चंद्रगुप्त म्हणून ह्या मोठ्या लेवलला गाणाऱ्या सगळ्या लोकांबरोबर मला काम करायची संधी मिळाली.
बरोबर. पण प्रत्येकाची एक स्वतःची खासियत असते ना? मग यामध्ये तुम्हाला जाणवलेलं वेगळेपण कुणाचं काय आहे, याबाबत काय सांगाल?
काम करताना माझी पहिल्यापासून इच्छा होती की जेव्हा मी ह्या लाईनीत आलो किंवा पकवाज शिकलो तेव्हा माझं एक ध्येय होतं की बाबा अजित कडकडे सरांचं किंवा पंडित अजित कडकडेंचं की मोठं नाव महाराष्ट्रामध्ये नाव आहे मोठं, की त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी आणि वाजवण्याची संधी भरपूर म्हणजे लोकांना मिळत नाही.
हं.
ती आमचं भाग्य आहे की ते आम्हाला मिळाली आणि त्यांचा सहवास जवळून पाहायला मिळाला.
बरोबर. हं.
मुळात ते असताना जेव्हा मी कंपोज करायला लागलो तेव्हा माझी इच्छा होती की पहिलं गाणं अजितजी पंडितजी अजित कडकडेंकडून करून घ्यावं म्हणून.
हां, हां.
आणि त्यांना मी ते गाणं ऐकवलं, त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे आपण करूया. आणि ते सर्वात मोठा क्षण माझ्यासाठी होता.
बरोबर. हं. कुठलं गाणं होतं आणि त्यातलं काही एखादं?
हेच ते मी पहिलं जे गाणं गायलं, मंगल स्वर हे तुमचे स्वामी कुजबुजती कानाशी अंतर्मन हे, ह्या गाण्याचं मी पहिलं कंपोज केलं.
हां. हां, मंगळसूत्र. हं. मग त्याचे काही किस्से होते का? म्हणजे काही अडचणी आल्या, त्यानंतर मार्गदर्शन?
अडचणी म्हणजे आम्ही ह्या गाण्याचे जे लेखक आहेत श्रीधर काडगे म्हणून, ह्यांनी गाणं लिहिलं होतं आणि आम्ही ह्याला 3-4 चाली बांधल्या होत्या.
हां. हं.
पण त्या असं वाटत होतं की आपण ज्यांना आपण ह्या ऐकवतो ते ते आपल्या म्हणजे ऐकतील का किंवा आपल्याला होकार देतील का, असं ह्या गाण्यातनं चाललं होतं. आणि मी 2-3 चाली बांधल्या होत्या आणि त्यातली एक चाल ही जी मंगलस्वर हे तुमचे स्वामी, हे आम्ही पंडित अजित कडकडेंना पाठवली आणि त्यांनी ती ऐकली आणि मला ती 2 महिन्यांनी म्हणाले की आपण वल्लभ ह्याच्यावर काम करू म्हणून.
हं. बरोबर. खूप छान. सर, अनेक प्रसिद्ध आहेत तुमचे अल्बमसुद्धा आणि ते आता लोकांच्या पसंतीस उतरतात देखील.
हो हो.
तर त्याविषयी काय सांगाल? आतापर्यंत किती अल्बम झाले आणि तुमचा फेव्हरेट कुठला त्यातला?
मी आता फेवरेट हाच की ह्या माध्यमातून म्हणजे कसं आहे की मंगलस्वर हे तुमचे स्वामी हे माझा हे जे स्वामींचा जो अल्बम आहे ते पंडित अजित कडकडे जेव्हा गातात प्रत्येक ठिकाणी तेव्हा मला असं वाटतं की आपल्या काहीतरी कामाचं चीज झालं.
हं. हं. बरोबर.
म्हणजे मी जरी नसलो त्या प्रोग्रामला, कधी गेलो नसलो वाजवायला, तरी ते कुठे त्या म्हणजे कुठेही आउट ऑफ कुठेही जाऊन दे तिथे गातात, ते आपल्याला पोच पावती आहे त्या अल्बमची.
हं, हं.
हा सर्वात मोठा त्या अल्बमचा मला हे आहे.
बरोबर. आणि कुठले अल्बम तुमचे आलेले आहेत?
मी आतापर्यंत 10 अल्बम केलेत. आता एक म्हणजे पंडित अजित कडकडे यांचे तुझे गीत गाऊ पंढरीच्या वारीला एक केलेला अभंग आहे.
हं. हां. हं.
परत श्रीधर भोसलेंचा मी रंगरूप खोटे देवा नाव तुझे मोठे देवा हा एक अल्बम केलेला आहे.
हं.
परत त्यांचाच एक आहे वारकरी संप्रदायावर केलेला. आत्ता मी करतोय तो सातेरी देवी वेंगुर्ल्याची, त्या सातेरी देवीचा अल्बम केलेला आहे मी, आता तो लॉन्च होईल.
हां. हां. हां.
त्याचं गायक आपले सुंदर मेस्त्री त्यांनी गायलेलं आहे आणि माझं संगीत आहे त्याला.
हां. हं, हं.
आणि आता मी गणपतीमध्ये श्री गणेश शारदा करतोय, हां, अमोलजी बावडेकरना घेऊन.
हां. अच्छा.
हां,
त्यातलं तुमचं एक फेव्हरेट गाणं कुठलं आहे आणि तुम्ही आम्हाला ते सादर करून दाखवू शकता का इथे?
ह्या गाण्यापैकी म्हणजे ह्या अल्बमपैकी
हां, कुठलंही तुमचं जे फेव्हरेट असेल ते.
फेवरेट असे सगळेच आहेत.
हां.
तुझे गीत गाऊ चंद्रभागा न्हाऊ, सावळे हे रूप तुझे डोळा भरून पाहू, तुझे गीत गाऊ चंद्रभागा न्हाऊ.
तुझे गीत गाऊ चंद्रभागा न्हाऊ, तुझे गीत गाऊ, चंद्रभागा न्हाऊ, सावळे हे रूप तुझे डोळा भरून पाहू, सावळे हे रूप तुझे डोळा भरून पाहू. चंदनाची उटी कपाळी आले ओ, चंदनाची उटी कपाळी आले ओ, तुझे गोड नाम मुखी सदा घेऊ, मुखी सदा घेऊ, तुझे गीत गाऊ, चंद्रभागा न्हाऊ, तुझे गीत गाऊ, चंद्रभागा न्हाऊ, सावळे हे रूप तुझे डोळा भरून पाहू.
सावळे हे रूप तुझे डोळा भरून पाहू.
खूप छान.
आणि नंतरच एक आहे ते, रंगरूप खोटे देवा नाव तुझे मोठे देवा, काय त्यातली एक ती एक म्हणजे भैरवी टाईप असं ते गाणं आहे.
हं. हां. हं.
काय ते एक चांगलं गाणं आहे, पण ते आता <laughs> वर्डिंग नाही म्हणून.
हो.
बाकी ही मला भावणारी सगळी गाणी आहेत.
काय डोक्यात असतं जेव्हा तुम्ही त्या एखाद्या गाण्याला संगीत देत असता, तेव्हा काय विचार केला जातो त्यामध्ये?
हां, गाणं जे लेखक लिहितो, लेखकाला काय जो गाणं गीतकार लिहितोय त्याला काय त्या गाण्यातनं बोलायचं आहे ह्याच्यावर पहिला अभ्यास केला जातो आणि त्यावर मग तुमचं संगीत बांधलं जातं.
हं. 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 बरोबर.
हां,
मग असं कधी झालंय का, की तुम्हाला एखादं ताल सुचलाय, स्वर सुचलेत, पण तयार झालेलं नव्हतं, म्हणजे त्याचे बोल तयार झालेले नव्हते, तरी तुमच्याकडे रेडी आहे आणि नंतर तुम्ही त्या गाण्याला तयार म्हणजे ते संगीत दिलं आणि नंतर त्याचे बोल लिहिले गेले, तसं झालंय का?
नाही मी असं कधी करत नाही, कारण कसं काय काय टायमाला त्या जेव्हा आपण जे गाणं त्या मीटरमध्ये बांधतो आणि जर समोरचा जे गीतकार आहेत त्यांनी जर त्या मीटरमध्ये लिहिले नाही तर मग भरपूर प्रॉब्लेम होतो मग ते कंपोज करायला.
हां. हं.
काय मग मी तसं कधी कधी करतो असं, पण जेणेकरून जर गीतकारांकडनं आलं गाणं तर मी डायरेक्ट मग ते कंपोज करून बाबा 4-5 दिवसांनी तुम्हाला कंपोज करून मी पाठवतो असं.
हं. हं. बरोबर.
हां,
आता अनेक तुमच्या गोष्टी सुरू आहेत, ॲक्टिव्हिटी सुरू आहेत या सगळ्या प्रवासामध्ये. पण जेव्हा तुम्ही मुंबई आणि सिंधुदुर्गचा विचार करता, तर मुंबईतले अनेक कलाकार हे सिंधुदुर्गातूनच आलेले आहेत. मग ते अगदी गायक असो, संगीतकार असो किंवा सगळेच.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. हो, भरपूर जण आहेत. हो, भरपूर जण.
असं असताना मुंबईतली परिस्थिती आणि सिंधुदुर्गची परिस्थिती संगीत क्षेत्राविषयी जर आपण विचार करायला केलं, तर तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
मुंबईमध्ये भरपूर कॉम्पिटिशन आहे, संगीत क्षेत्रामध्ये भरपूर कॉम्पिटिशन आहे, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर कॉम्पिटिशन आहे.
हं. हो.
तसं सिंधुदुर्गामध्ये नाही. सिंधुदुर्गामध्ये कसं आहे की एकदम वातावरण चांगलं आहे, मार्केटिंग नाही आहे,
हं.
फक्त भजन क्षेत्र आहे, त्याच्यामुळे संगीत क्षेत्र थोडं पाठी आहे. जेव्हा सिंधुदुर्गामध्ये जी मुलं शिकणारी आहेत किंवा त्यांना चांगले प्लॅटफॉर्म भेटतील तेव्हा त्याचं व्हॅल्युएशन सिंधुदुर्गामध्ये आणखीन वाढेल.
हं.
प्रोत्साहन जो म्हणतो आपण, प्रोत्साहन तसं पाहिजे तसं नाही आहे.
बरोबर. पण जर हे प्रोत्साहन द्यायचं झालं किंवा असे प्लॅटफॉर्म उभारायचे झाले आपल्याला सिंधुदुर्गात, तर काय करावं?
तर सिंधुदुर्गामध्ये अकॅडमी हा विषय आहे की गरजेचं आहे.
हां.
म्हणजे मोठमोठ आता शासनाने किंवा मुंबईमध्ये मोठमोठ्या शासनाची अकॅडमी आहेत, काय काही गुरुकुल आहेत, इथे गुरुकुल आहेत पण ते तेवढ्या प्रमाणात नाही आहेत.
हं. हं. हं.
आणि मुबलक म्हणजे कसं, मला माझी परिस्थिती नाही की बाबा मी या सरांना एवढी फी देऊ शकतो, बरोबर ना.
बरोबर. हं.
तर त्याच्यामुळे ज्याच्याकडे टॅलेंट आहे तो जाऊ शकत नाही तिथपर्यंत.
बरोबर.
हा भरपूर मोठा फरक आहे.
त्यामुळे शासनानं या सगळ्यामध्ये लक्ष घालून काम करणं पण तेवढंच गरजेचं आहे.
काम करणं गरजेचं आहे. आणि आणखीन एक मला सांगायची गोष्ट आहे की माझ्या सगळ्या ह्या प्रवासामध्ये माझं सगळं कुटुंब आहेच काय, पण माझ्या पाठीशी माझा भाऊ चिंतामणी शिंदे म्हणून याचा मोठा हातखंड आहे.
हां. हं. हं.
हां, की त्यांनी भाऊ जा तू कर हे असं.
आणि असंच घडायला हवं तर सिंधुदुर्गातली जे कलाकार आहेत त्यांना एक मोठं नाव मिळेल आणि प्लॅटफॉर्म सुद्धा मिळेल.
बरोबर आहे, बरोबर, नक्की नक्की.
पण तुमचं भविष्यात काय प्लॅनिंग आहे सिंधुदुर्गाबद्दल आणि एकंदरीतच संगीत क्षेत्राबद्दल?
कसं आहे, मी ते तुम्हाला सांगितलं की तफावत कशी आहे की
हं. हं.
मी जर वैभववाडी ते कणकवलीपर्यंत जर राहत असेल तर मला पुढे यायचं आहे, म्हणजे सावंतवाडीपर्यंत यायचं आहे, तर सावंतवाडीतलं कल्चर बदलतं आणि तिकडलं कल्चर बदलतं.
हं. बरोबर.
ते बदलण्याची मानसिकता जेव्हा तुमच्यात होईल तेव्हा तुम्ही प्रॉपर काहीतरी बना. तो जो कसं असतं, मी जर तेच घेऊन बसलो तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही.
थोडं त्याच्यामध्ये काहीतरी प्रोग्रेस केला पाहिजे. ते झालं तर तुम्ही पुढे जाणार.
बरोबर. सर, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you,
अनेक महत्त्वाचे मुद्दे सुद्धा मांडलेत आणि दिग्गजांसोबत तुमचं काम देखील झालेलं आहे.
thank you,
भविष्यात देखील तुमचे काही प्लॅनिंग्स आहेत, तर त्या सगळ्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you.
आता एक नवा अल्बम देखील येतोय, तर तो सुद्धा तुमच्या अनेक अल्बमप्रमाणे असाच हिट होईल यासाठी सुद्धा शुभेच्छा.
हो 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 हो, thank you तुम्हाला पण thank you.
Thank you so much. तर हे होते पखवाज विशारद आणि त्याचबरोबर संगीतकार वल्लभ शिंदे सर. त्यांनी आपला या संगीत क्षेत्राविषयीचा सगळा प्रवास उलगडून तर दाखवलाच, पण त्यांनी काही सूचना देखील सांगितल्यात. जर तुम्हाला पुढे यायचं असेल, करिअर घडवायचं असेल, तर नक्कीच तुमची मानसिकता बदलणं देखील तेवढंच गरजेचं आहे आणि सिंधुदुर्गात या सगळ्या कलाकारांसाठी प्लॅटफॉर्म उभारणी करावी लागेल, त्यासाठी शासनाची तेवढीच भूमिका महत्त्वाची ठरेल. इथंच आता आपण थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल Kokansad Live. धन्यवाद.